नमस्कार, मी श्रीकांत पाटील. यावर्षी आनंदयात्री परिवाराने हे नवीन उपक्रम अ, यामध्ये ऍड केलेला आहे, चित्रकला प्रदर्शन. त्यामध्ये अतिशय छान छान असे चित्र लहान मुलांनी काढलेले आहे. ते बघून आमच्या चिरंजीवांना पण अ, हुरूप आला की पप्पा, मी पण पुढच्या वेळेस चित्र देईल यामध्ये. नाही, त्याने यावेळेस दिलं नाही, तो पुढच्या वेळेस अ, देणार आहे. अ, तो गावाला असल्यामुळे यावेळेस देऊ नाही शकला. तर अतिशय छान असा उपक्रम, त्यामुळे सर्वांना प्रोत्साहन मिळालेलं आहे. छानपैकी चित्र सर्व आलेले आहे यामध्ये.
लहान मुलांनी अ, हे, अ, काढलेले हे चित्र स्पर्धा खूपच छान आहे. आम्हाला खूप आवडलं.
लहान मुलांनी काढलेलं आम्हाला खूप आवडलं.
लहान मुलांनी आपल्या ज्या कलागुणांना आ, इथे सादर केलेलं आहे, अ, हे खूप छान आहे आणि हे व्यासपीठ त्यांना खूप सुंदर मिळालेलं आहे. धन्यवाद.
खूप छान, खूप छान. आनंदयात्री परिवाराचं खरं तर अ, कौतुक करायला पाहिजे आणि धन्यवाद द्यायला पाहिजे त्यांनी की एक चांगल्या प्रकारचं फाउंडेशन इथं अ, शालेय विद्यार्थ्यांसाठी उपस्थित करून दिलेलं आहे आणि सुप्त गुण जे असतात मुलांच्या अंगी, त्याला वाव मिळण्याचं खरं तर खूप चांगलं व्यासपीठ आनंदयात्री परिवाराने या ठिकाणी अ, उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानिमित्त त्यांचे एक जामनेरकर म्हणून खूप खूप आभार. खूप छान असं सगळ्या प्रकारचे इव्हेंट्स या ठिकाणी सादर केलेले आहेत. मजा आली, आनंद आला. धन्यवाद.
चित्र प्रदर्शन अतिशय खूप चांगलं आहे, कारण आपल्या जामनेर नगरीमध्ये आपण आपली जी मुलं आहे लहान लहान, त्यांच्यामधील जो लपलेला कलाकार आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि खरोखर लहान मुलांचं कौतुक करावं एवढं कमी आहे. अतिशय चांगल्या उत्कृष्ट प्रकारच्या इथं चित्र मुलांनी काढलेलं आहे. मी खूप खूप आनंदी झालो. धन्यवाद.
जामनेर सारख्या शहरामध्ये खाद्यवाद्य उत्सवाच्या निमित्तानं हे चित्र प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. याच्यातून असं होणार आहे की जे शाळकरी मुलं आहेत किंवा ज्यांना कल जे कलेची आवड जोपासणारे लोक आहेत, नागरिक आहेत, त्यां- त्यांच्यातील सुप्त गुणांना इथं वाव मिळालेला आहे. इतकं चांगल्या प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याबद्दल आयोजकांना जितके धन्यवाद द्यावे तितके कमी आहेत. कारण या चित्र या मुलांमध्येच उद्याचा एक आदर्श नागरिक, आदर्श कलावंत लपलेला आहे आणि या याता- याच्यातच या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनाची यशस्वीता लपलेली आहे. सर्व आयोजकांना धन्यवाद.
विद्या बुद्धि की तुम ही हो दाता, तुम ही सबकी हो देवी हो माता.